मधल्या किमान 2 सीट भाजपला मिळायला पाहिजे, काय सांगतात. त्याच्यासाठी महायुतीतल्या किमान 2 सीट शिंदेला मिळाल्या पाहिजे, किमान एखाद दुसरी सीट राष्ट्रवादीला मिळाली पाहिजे, जी कोण असतील या सगळ्यांच्या मानाचं पान आलं पाहिजे, तर ती महायुती म्हणून घट्ट राहील. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगितलं, त्याचा अभ्यास करताना आम्हाला असं वाटतं इथला निवडणूक प्रमुख म्हणून की ही सिंधुदुर्ग रत्नागिरी सीट भारतीय जनता पक्षाला आपण मोठ्या सगळ्यांनी निवड द्यावी, असं मी एक सगळ्यांना विनंती केली. महायुतीतला एक मिनिट घटक पक्ष या 6 युतीच्या सीटच्या रिंगणाच्या बाहेर राहणार नाही याची काळजी महायुतीच्या माझे सगळे की युतीतल्या सगळ्या मंडळींनी मनाचे मोठेपणा करून त्या त्या युतीतल्या तिन्ही पार्टनर जे कोण असतील त्या प्रत्येकाला मानाचं पान द्या. असं नाही केलं.